नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा विषय खूप खास असणार आहे आणि बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा जेवणाचे कोणते नियम असतात, जेवणामध्ये आपण कोणते पदार्थ खावे किंवा घेऊ नये याविषयी माहिती असणार आहे. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ मी टाकत आहे की बरेच लोक काय म्हणतात, जेवणामध्ये विशिष्ट प्रकारचे पथ्य पाळावेत, कोणत्या गोष्टी कोणते प्रकारचे खाद्य खावे, हा नियम बघूनच लोक घाबरून पारायण करायला बसत नाहीत. तर असं काही नसतं. तुमच्या मनातल्या ज्या शंका असतील त्या आज इथे संपतील. ज्या काही भाज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, भाज्यांची नावं देखील सांगणार आहे. तर ती भाज्यांची नावं ऐकून किंवा बघून तुम्हीही पारायण अवश्य करू शकाल. एक धान्य म्हणजे काय की कुठल्याही भाज्या आपण खाऊ शकतो. तसेच उपवासाला शेंगदाणे भगर चालेल का, तसे मसाले खाऊ शकतो का, बरेच प्रकारचे प्रश्न असतात. आणि मग कसं करायचं, काय करायचं, याचे दोष लागतात का आपल्याला, बऱ्याच प्रकारचे प्रश्न पडत असतात. त्या प्रश्नाची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनातील जी काही शंका आहे ती सर्व दूर होतील. चला बघा, गुरुचरित्र पारायण हे 20 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत आहे. प्रत्येकजण सुरू करणार आहेत किंवा काही जणांना अडचण असेल तर त्यांनी सुरूही केलं असेल किंवा 1-2 तारखेपासून देखील सुरुवात करतील. फक्त तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. जो भाग्यवंत पुण्यवंत असा व्यक्ती असतो तोच गुरुचरित्र पारायण करत असतो. हो, आणि नक्कीच सगळ्यांनी हे पारायण करा, काही अवघड नाही. गुरुवर सोपवायचं आणि आपण पारायणाला सुरुवात करायची. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मनातील शंका ही बाजूला ठेवायची आणि मन एकदम पवित्र असावं. श्री गुरुचरित्र तसेच बघा, तुमच्या सप्ताहाच्या वेळेस मासिक धर्म असेल तर पारायण करता येणार नाही, तर आधी केलं तरी चालेल किंवा नंतर केलं तरी चालेल, पण मासिक पाळीमध्ये पारायण करू नका. बघा, तर आजच्या विषयाला मी सुरुवात करते. बघा, आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत. त्या कालावधीमध्ये आपल्याला काही विशिष्ट प्रकारच्या भाज्या असतात त्या खायच्या असतात आणि अगदी 7 दिवस तुम्हाला हे जेवण घ्यायचं. तुम्हाला काय काय करायचं असतं म्हणजेच 7 दिवस असे आरामात निघून जातील आणि भरपूर भाज्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे खाता येतील. बघा, जेवण कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि जेवणात काय करायचं आणि 7 दिवस ते जेवण कसं जेवायचं. आता याच्यामध्ये काय वर्ज्य आहे आणि काय अवर्ज्य आहे, म्हणजे काय खायचं आणि काय खायचं नाही ते आपण पाहूयात. अगोदर साधे जेवण जेवायचं आहे, ते सहज आपल्याला पचू शकतं. अशा पद्धतीचं जेवण आपल्याला जेवायचं आहे जे जेवण सहज आपल्याला पचू शकतं. कारण बघा, एखाद्याची पचनसंस्था व्यवस्थित नसते. आपण दररोज तर जेवत असतोच, पण अशा वेळेस ज्या पारायणाच्या वेळेस आपण आरबट चरबट खाल्लं तर ते पचत नाही आणि आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आपल्याला सहज पचेल आणि साधे जेवण जेवायचं असतं.
सगळ्यात अगोदर फळभाज्या कोणत्या कोणत्या खायच्या हे अगोदर आपण जाणून घेणार आहोत. बघा, टोमॅटो तुम्ही खाऊ शकतो, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची, हिरवी मिरची, सुरण, रताळे, दोडका, भेंडी या सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर बघा, दही, ताक, कढी, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे हे चालतं, पण मोहरी जी आहे ती चालत नाही. तसेच एक धान्य जे आहेत त्यांच्यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी हे धान्यसुद्धा येतात. नंतर पुढचं सांगेल तुम्हाला. बघा, द्विदल धान्यामध्ये सगळ्या डाळी ज्या असतात ते पण तुम्ही खाऊ शकत नाहीत. कडधान्य जे असतात ते आपण खाऊ शकत नाहीत. त्यानंतर बघा, शेंगदाणे. बऱ्याच लोकांना प्रश्न येतो, ताई उपवास आहे मग शेंगदाणे चालतात की नाही, मग शेंगदाणे खाऊ शकतो की नाही? तर शेंगदाणे चालत नाहीत. काकडी तुम्ही खाऊ शकतात. नंतर लाल लाल माठ जी भाजी असते ती तुम्ही खाऊ शकतात. टोस्ट, खारी बिस्किट आणि बटर जे हे मैद्याचे पदार्थ असतात हे मैद्याचे पदार्थ वर्ज्य केले जातात. कारण बघा, हे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला काही पोटाचे विकार व्हायला नको किंवा मैदा हा पचायला जड असतो म्हणून हे पदार्थ वर्ज्य केले जातात. आणि आपण फक्त 7 दिवसांसाठी हे स्किप करत असतो. कुठे 7 दिवस निघून जातील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाहीत. तर हे बाहेरचे पदार्थ जे असतात ते आपल्याला जेवणामध्ये टाळायचे असतात. आता ज्या भाज्या, फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत मध्ये बघा, शेपूची भाजी वर्ज्य केली जाते, कारण शेपूची भाजी खाल्ल्यामुळे भरपूर जणांना ढेकर येतो. आते शेपूची ढेकर येते आणि पारायण काळात ढेकर येईल, आळस येईल अशा पद्धतीचं कोणतंच अन्न आपल्याला ग्रहण करायचं नाही. त्यामुळे शेपूची भाजी वर्ज्य करायची. शेपूच्या भाजीने भरपूर जणांना त्रास होतो. त्याच पद्धतीने मेथीची भाजी पण भरपूर जणांना त्रास होतो. जर तुम्हाला मेथीची भाजीने देखील त्रास होत असेल तर ती भाजीसुद्धा तुम्ही वर्ज्य करायची आहे, खायची नाही. जर तुम्हाला काही त्रास होत नसेल तर तुम्ही मेथीची भाजी, पालक वगैरे घेऊ शकता. तसेच वांगे देखील वर्ज्य आहे आणि गवार देखील वर्ज्य आहे. त्याच पद्धतीने एक धान्य तुम्हाला खायचं आहे म्हणजेच काय तर बघा, चपाती तर चपातीच, म्हणजे तुम्ही जर 7 दिवस चपाती खाल्ली तर 7 दिवस चपातीच खायची आणि भाकरी खाल्ली तर तुम्ही 7 दिवस भाकरीच खायची आहे. अशा पद्धतीने दोन्हीपैकी एक काहीतरी घेतलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही मग गहू निवडला तर 7 दिवस गहूच म्हणजे गव्हाची चपातीच खायची. ती पण सकाळ संध्याकाळ दोन, म्हणजे जेवढी वेळेस तुम्ही जेवण करता, 2 वेळेस 3 वेळेस जसं तुम्ही जेवण करता त्यावेळेस तुम्ही फक्त चपातीच खाल्ली पाहिजे. उपवास केला तर चालतो का? हो, उपवास करावा असा काही नियम नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण उपवास नाही करायचा. याच्यामध्ये तुम्ही सकाळ संध्याकाळ जो नैवेद्य करणार आहात, जे जेवण करणार आहेत ते अगोदर आपल्या महाराजांना दाखवायचं, मग पोतीला नैवेद्य दाखवून घ्यायचं आणि ताट घेऊन नंतर तुम्ही खायचं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे, एक धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. एक धान्यामध्ये तुम्हाला जसं की मी सांगितलं गहू किंवा ज्वारी तुम्हाला निवडायचे. अशा पद्धतीने तुम्ही हे दोन्हीपैकी एकच खाऊ शकता. तुम्हाला पालेभाज्या सांगितल्या तर पालेभाज्या ज्या तुम्हाला ज्या पालेभाज्या सांगितल्या आहेत, पण बघा कधी कधी आपण पारायण काळामध्ये आपला उपवास येतो, मध्येच आपला गुरुवार असतो किंवा कोणाचा मंगळवार असतो, कोणाचा शुक्रवार, शनिवार, प्रत्येकाचा उपवास असतोच असतो. उपवास करावा का? तर तुम्ही उपवास करायचा आहे. आता उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता? बघा, ज्यांचा ज्यांचा उपवास आहे त्यांनी राजगिरा खाऊ शकतात, साबुदाणा खाऊ शकतात किंवा फळे खाऊ शकतात. फळे कोणतेही चालेल तुम्हाला. बघा, राजगिराचा जर लाडू आवडत असेल तर तोही चालतो, साबुदाणा चालतो. आणि साबुदाण्यामध्ये तुम्ही शेंगदाणे टाकावे लागतील तर काय करावं? तर अशा वेळेस, कारण शेंगदाणा हा द्विदल धान्य आहे, तर अशा वेळेस काय करायचं, साबुदाण्याची खीर करून तुम्ही खाऊ शकता किंवा राजगिरा आहे किंवा फळे आहेत, रताळे आहेत, हे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. फक्त जर तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवली तरी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वर्ज्य करायचं, जेणेकरून तुम्हाला त्याची खिचडी पण खाता येईल. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं खायचं आहे. बघा, त्याच पद्धतीने वरई म्हणजे भगर देखील खायचे नाही. बघा, वरई देखील खायचे नाही. फळे सगळी चालतील, फळे कोणतेही फळ तुम्हाला चालेल. त्याच पद्धतीने तुम्ही दूधही चालतो, चहा चालतो, कॉफी चालतं, म्हणजे तुम्ही दूधही घेऊ शकता, चहाही घेऊ शकतात आणि कॉफीही घेऊ शकतात. बघा, त्याच पद्धतीने बघा आता वर्ज्य काय काय आहे ते बघा. वर्ज्य जसं की तुम्हाला सांगितलं शेपूची भाजी, वांगे, गवार वर्ज्य आहे. ज्यांना त्रास होतो त्यांनी मेथीचीही भाजी वर्ज्य केली आहे, करू शकतात. भात वर्ज्य आहे, भात तसा वर्ज्य नाही आहे, भात हा वर्ज्य करायचा आहे, कारण तांदूळाने बघा भाताने आपल्याला आळस येतो आणि आपल्याला आळस आल्यामुळे सारखी जांभई येत असते. म्हणजे महाराजासमोर आपण सारखी जांभई देऊ शकतो का? तर नाही. अशा पद्धतीने म्हणजे आपलं मन एकाग्र होतच नाही, त्यामुळे भात तुम्ही 7 दिवस अजिबात खाऊ नका, कारण भाताने देखील खूप आळस येतो, त्यामुळे भात खायचा नाही आणि हलकं जेवण जेवायचं. तसेच बघा, तुम्ही चपातीऐवजी तुम्ही 7 दिवस भाकरी खाल्ली तरी खूपच छान, कारण भाकरी पचायला देखील हलकी असते, चपातीही जड असते, त्याच्यामुळे सुद्धा आळस येऊ शकतो. आणि आपलं पोटभर पूर्ण ढेकर येईपर्यंत भात खात बसायचं नाही, मोजकंच जेवण जेवायचं. दिवसातून 4 वेळा थोडं थोडं खा, पण 4 वेळा जेवा पण थोडं थोडं खा, पण जास्त खायचं नाही. तसेच आपल्याला कोणत्याही डाळी खायच्या नसतात, तसेच द्विदल धान्य म्हणजे कडधान्य खायचे नसतात, कारण की याने पित्त होण्याचा जास्तीत जास्त चान्सेस असतात, त्याच्यामुळे हे पदार्थ टाळायचे असतात. आणि शक्यतो आपण सकाळ संध्याकाळी, सकाळी किंवा संध्याकाळी पारायण करून घेतले तर अर्थात आपल्याला आळस येणार नाही. म्हणजेच काय तर शक्यतो सकाळी सकाळी पारायण करून घेतलं तर आपल्याला आळस येणार नाही, खूप फ्रेश वाटतं. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पारायण करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप फ्रेश वाटत असतं. सकाळच्या वेळीचा कालावधी कसा निघून जातो हे आपल्याला पण कळत नाही, कसं तर त्यामुळे प्रसन्नमय वातावरण असतं, त्यामुळे आपण खूप छान पद्धतीने सकाळी सकाळी पारायण करू शकतो ब्रह्ममुहूर्तावरती. त्यामुळे शक्यतो तुम्ही सकाळी सकाळी पारायण करण्याचा प्रयत्न करा.
बघा, मीठ चालतं का? पण कांदा लसूण वर्ज्य आहे, मसाला वर्ज्य आहे. मग आता बघा काय करायचं, काळा मसाला जी चटणी आहे ती आपल्या घरातील जो मसाला आहे तोच वर्ज्य करायचा आहे. चटणी देखील आपल्याला खायची नाही. मग भाज्यामध्ये चटणी देखील टाकायची नाही का? का तर बघा, भाज्यामध्ये चटणीमध्ये सगळे खडे मसाले असतात. खडे मसाले असतात म्हणता उदाहरणार्थ कांदा असतो, लसूण असतो, सर्व प्रकारचे खडे मसाले असतात. त्यामुळे मसाला कोणताही वापरायचा नाही. बाहेरचा किचन किंग असो किंवा छोली असो किंवा कोणताही मसाला असो, कोणताच मसाला वापरायचा नाही. फक्त तुम्हाला भाजी करायची ना तर मिरची पावडर चालते. मिरची पावडर म्हणजे काय तर पूर्ण मिरची पूड असते ती चालते. तर तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला सगळे मसाले वर्ज्य करायचे आहेत. बघा, आता तुम्हाला समजलं असेल, साधे जेवण जेवायचं आहे, एक धान्य तसेच द्विदल धान्य वर्ज्य करायचे, एक धान्य खायचं आहे आणि द्विदल धान्य हे वर्ज्य करायचे आहे. त्याच पद्धतीने तुम्ही परान्न म्हणजेच तुम्हाला परान्न टाळायचे आहे. म्हणजे परान्न म्हणजे काय तर कोणाच्याही घरचं तुम्हाला घ्यायचं नाही आणि कोणाच्या घरचं पाणीही प्यायचं नाही 7 दिवस. त्यामुळे कुठे बाहेर जायचं असेल तर एक्स्ट्रा एक बॉटल सोबत ठेवायचं, कारण बाहेर जाऊन कोणतेही कोणाचेही पाणी पिण्याची वेळ येऊ नये. आणि कधी कधी असं होते की पाणी आपले विसरलं गेलं तर बाहेर गेल्यानंतर आपल्याला खूप तहान लागली तर कोणाच्या घरी पाणी पिऊ नका. बाहेरून पाण्याची बॉटल विकत घ्या आणि मग ते पाणी प्या. विकत घेऊन प्या, काही हरकत नाही, पण शक्यतो पाण्याची बॉटल घरातूनच घेऊन जायची आहे. आता त्याच पद्धतीने बघा, आपल्या भावकीतील दुसऱ्या भावकीमध्ये सुतक वगैरे असेल पण ते आपल्याला सुतक लागत नाही, पण तिकडे बोलवलं मातीला वगैरे जर गेलात तिकडे जायचं नाही, तिथं काही खायचं नाही, 10व्या 12वीचं जेवण करायचं नाही, गुरुचरित्राच्या पारायणाला हे देखील चालत नाही. त्यामुळे एवढं एक लक्षात ठेवायचं आहे की सुतक वगैरे आलं तर तुम्हाला तुमच्या घरातील कोणत्याही इतर व्यक्तीकडून ते कंप्लीट करून घ्यावं लागतं किंवा गुरुजींना बोलवायचं म्हणजे ब्राह्मणांना बोलवायचं आणि त्यांच्याकडून हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं. अर्धवट पारायण अजिबात सोडायचं नाही, म्हणजे काय तर त्यामध्ये खंड पडू द्यायचं नाही, एवढं तुम्हाला पाळायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की जेवणाचे जे काही नियम आहे, काय काय खायचं आहे, काय खायचं नाही, अशा प्रकारे आपल्याला पचनास जे जड जाईल असे कोणतेच पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. त्यामुळे हलकं जेवण जेवायचं आहे, हलका आहार घ्यायचा आहे आणि आपल्याला आपला आहार आपल्याला पोषक राहील अशा पद्धतीचाच आहार आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीचंच आपण जेवण करायचं आहे. शक्यतो उष्णता वाढवणारे पदार्थ देखील आपल्याला टाळायचे आहेत. आपल्याला माहिती आहे ना आपल्या शरीराला कोणत्या पदार्थाने त्रास होतो, असे पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. एवढं एक लक्षात घ्यायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण जसं जर तुमच्या खरंच मनात येत असेल तरच करा, खरंच करा. आणि काही कारणास्तव बघा, घरातच लग्न आहे किंवा काही कारणाने आपल्याला जावं लागलं मात्र तिथे जेवण जेवायचं नाही, शक्यतो टाळायचं. घरातला प्रोग्राम असेल तर टाळायचं आहे. पण जर गेलात तरी कार्य करून तुम्ही येऊ शकता, मात्र तेथे जेवण करू नका, कारण की आपल्या मासिक पाळीमधील अन्न देखील खायचं नसतं. तिथे अनेक प्रकारचे लोक देखील आलेले असतात, त्यामुळे ह्या गोष्टी शक्यतो टाळायच्या आहेत आणि आपल्याला फक्त हे 7 दिवस पाळायचे आहेत हे लक्षात ठेवा. बघा, तुम्हाला सांगू का, आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा सात्विक भोजन घेणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच जे पदार्थ वर्ज्य केलेले असतात त्यांच्यात तामसी वृत्ती जी असते ती जास्त प्रमाणात असते. तसेच आपली बैठकसुद्धा जास्त वेळ होत असते. तसेच पारायण एका बैठकीमध्ये आपल्याला करायचे असते, म्हणूनच हे पदार्थ वर्ज्य केले जातात. आणि जे हलके पदार्थ असतात किंवा आपल्याला पचायला जे हलके असतात असे पदार्थ ग्रहण करायचे असतात. तसेच तुम्ही तुमच्यासाठी 2 वेळची भाजी तुम्ही बनवून ठेवा, पण नैवेद्याला मात्र फळं ठेवू शकता, तुम्ही दूध साखर ठेवा. या पद्धतीने ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे, या पद्धतीने करा. पण शिळी भाजी संध्याकाळी तीच दाखवायची नाही, ती तुम्ही ग्रहण करू शकता, पण पोथीला दाखवायची नाही. तसेच पोथीला नैवेद्य हा 12 ते 12:30 वाजता दाखवायचा नाही किंवा वाचन देखील करायचं नाही. तर बघा, आपल्या घरात दत्त महाराज सूक्ष्म रूपात असतात. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा दत्त महाराज आपल्या घरात वास करत असतात. सूक्ष्म रूपात त्यांचा अंश असतो, ते वाचन ऐकण्यासाठी येत असतात. त्यामुळे तुम्ही 7 दिवस एक कटाक्ष आणि नियम म्हणजे नियम पाळायचा आणि नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा व वेळेवर नैवेद्य दाखवायचा. भलेही तुमच्या जेवायचा वेळ नंतर असेल, पण नैवेद्य मात्र महाराजांना वेळेवरच दाखवायचा. जे नियम आहेत ते पाळायचे आहेत. जे आपल्याला सांगितले की जेवणासाठी या वस्तू आपण म्हणजे ग्रहण करायच्या नाहीत, कारण आपल्यालाच ते वाईट परिणाम भोगावे लागतात, आपल्यालाच त्याचा त्रास होतो. त्यामुळे त्या गोष्टी पाळाव्याच. आपल्या महाराजांच्या चरणी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची आहे. तर सगळ्यांनीच अशा पद्धतीने पारायण करा. तर अशा पद्धतीने पारायण करूया. भरपूर भाज्या आहेत, त्या भाज्या तुम्ही खाऊन पारायण करू शकतात आणि भीती मनात ठेवू नका. या भीतीने या पद्धतीने तुम्ही नक्कीच सगळ्यांनी पारायण करा. चला तर मग मी सांगितलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. समजली असेल, समजली नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच एक छोटासा मी प्रयत्न करेन. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.